नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. तुम्ही पाहत आहात, तुम्ही ऐकत आहात आणि अभ्यासता आहात भाषाविवेक या पुस्तकातील दुसरं प्रकरण, ज्याचं नाव आहे भाषेची जडणघडण आणि लेखक आहेत रामदास भटकळ. मित्रांनो, भाषेची जडणघडण कशी होते, म्हणजे भाषा कशा पद्धतीने विकसित होते, भाषा समृद्ध होत असताना ती काय काय स्वीकारते, ज्या पद्धतीने माणूस पोक्त होत असताना किंवा माणसाचं भरणपोषण होत असताना तो काय काय खातो, काय काय ग्रहण करतो, काय काय स्वीकारतो आणि हे सगळं स्वीकारून तो कसा काय मोठा होतो, म्हणजेच भाषेचं जडणघडण. भाषा जडणघडण होत असताना, भाषेची जडणघडण होत असताना इंग्रजी शब्द, मल्याळम शब्द, बंगाली शब्द कशी ती ऍक्सेप्ट करते आणि मोठी होते, हा सगळ्या प्रकार आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आता मित्रांनो, भाषा समृद्ध होण्यामध्ये आणखी एक महत्वाचं कारण आहे म्हणजे अनुवाद. आता अनुवाद म्हणजे काय, तर अनुवादाला साधारणतः समांतर शब्द आहे भाषांतर. मित्रांनो, अनुवाद म्हणजे काय, तर तुमच्या लक्षात येतं की संत ज्ञानेश्वरांनी गीतेचा अनुवाद केला. कोणत्या नावाने, तर ज्ञानेश्वरांनी केलंय म्हणून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ त्यांनी सिद्ध केला आहे किंवा त्यालाच भावार्थ दीपिका असंही आपण म्हणतो. म्हणजेच गीतेचा अनुवाद कोणी केला, ज्ञानेश्वरांनी केला. कोणता ग्रंथ सिद्ध केला, तर भावार्थ दीपिका. मित्रांनो, गीतेमध्ये फक्त 700 श्लोक आहेत. त्या 700 श्लोकाचे ज्ञानेश्वरांनी 9117 ओव्या तयार केलेल्या आहेत. म्हणजे बघा, 700 श्लोकांचं ज्ञानेश्वरांनी हे भाषांतर किती ओव्यांमध्ये केलेलं आहे, 9117 ओव्यांमध्ये. मग तुमच्या लक्षात आलं असेल की मूळ संहिता जी आहे, मूळ गीता जी आहे ही छोटी आहे, त्याचे श्लोक कमी आहेत, 700च आहे, पण भाषांतर मात्र, अनुवाद मात्र, अनुवाद ज्ञानेश्वरांनी 9117 ओव्यांमध्ये केलेला आहे. म्हणजेच अनुवाद काय असतो, तर अनुवाद आशय तसाच ठेवून त्या आशयामध्ये आपल्या विवेचनाच्या माध्यमातून भर टाकणे आणि ते लोकांना सोप्या शब्दात सांगणे, आपल्या भाषेमध्ये सांगणे. खरं म्हणजे ते पुन्हा कथन असतं. गीतेमध्ये कथन केलेलं आहे श्रीकृष्णाने, तेच कथन पुन्हा आपल्या पद्धतीने, आपली भाषा, आपल्या काळाचे किंवा समोरचे श्रोते पाहून जे समजावून सांगणे आहे त्याला अनुवाद असं म्हणतो आपण.
पुन्हा सांगणे, पुन्हा कथन, एखादी गोष्ट सोपी करून सांगणे, विश्लेषण करून सांगणे म्हणजेच अनुवाद. यालाच आपण भाषांतर असंही म्हणतो. खरं म्हणजे मित्रांनो, आपलं एक दुर्दैवच आहे, म्हणजे मराठी भाषिकांचं दुर्दैवच आहे की आपल्याला जो जगाचा इतिहास म्हणा किंवा जगातील साहित्याचं जे दर्शन झालंय ते इंग्रजी साहित्याच्या माध्यमातून झालं. इंग्रजी साहित्याचं मोठ्या प्रमाणात अनुवाद केले गेले आणि अनुवादाच्या माध्यमातून मग आपण मराठीतून इंग्रजी साहित्य वाचायला लागलो आणि इंग्रजी साहित्यामध्ये किंवा फ्रेंच साहित्यामध्ये, मल्याळम साहित्यामध्ये अशाही पद्धतीचे साहित्य निर्माण झालेले आहे हे केव्हा कळलं? अनुवादामुळे कळलं. पण आजही आपण अनुवादाला एक गौरव प्राप्त करून दिलेला नाही. अनुवादाबद्दल आपण अज्ञानीच आहोत, अजाणच आहोत. खरं म्हणजे हे दुर्दैव आहे. एकीकडे जगाच्या साहित्याची ओळख आपल्याला अनुवादाच्या माध्यमातून होते, पण दुसरीकडे मात्र अनुवादाला आपण अजूनही प्रतिष्ठा प्राप्त करून दिली नाही. जसं की भारतातील लोक प्रेम शब्दाला अजूनही खुलेआम वापरत नाही, त्याच्याबद्दल अजूनही फार लज्जा बाळगतात. पण दुसरीकडे मात्र भारताची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. हा जसा विरोधाभास असावा त्या पद्धतीने अनुवादामध्ये विरोधाभास आहे. आता मित्रांनो, अनुवादामुळे काय होतं तर शेक्सपियरचं हॅमलेट असेल, जगप्रसिद्ध नाटक आहे. ते नाटक आपल्याला कसं कळेल तर मग इंग्रजी भाषेमध्ये असलेल्या हॅमलेटचं मराठीमध्ये अनुवाद झाल्यामुळे कळेल. मग काय कळेल? मग शेक्सपियर नावाचा अत्यंत प्रतिभावान माणूस होता आणि त्याने हॅमलेट सारखं जगप्रसिद्ध अजरामर कलाकृती निर्माण केली. त्यामधील संदर्भ, त्यामधील भाषा, त्यामधील ते कथानक याची ओळख होती आपल्याला. जगामध्ये अशाही पद्धतीचं कथानक झालं होतं, जगामध्ये अशाही पद्धतीचा इतिहास साहित्यामध्ये आला होता, लिहिला गेला होता. ही सगळी माहिती कशामुळे कळली? अनुवादामुळे कळली. आणि म्हणून अनुवाद अत्यंत महत्वाचा असतो. मित्रांनो, रामायण, महाभारत ही संस्कृतमध्ये आहे, गीता ही संस्कृतमध्ये आहे. पहिल्यांदा संत ज्ञानेश्वरांनी गीतेचं मराठीमध्ये, संस्कृतचं मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे, भाषांतर केलेलं आहे, भावार्थ दीपिका म्हणून. जर भाषांतर केलं नसतं तर, जर अनुवाद केला नसता तर गीतेमधलं महान तत्वज्ञान आपल्याला समजलंच नसतं, कारण ते संस्कृतमध्ये आहे. एखादं मल्याळम रवींद्रनाथ टागोरांचं बंगालीमध्ये असेल ते आपल्याला समजणारच नाही. पण जेव्हा बंगालीमधलं, मल्याळममधलं, एखादं तेलुगूमधलं साहित्य मराठीमध्ये अनुवादित होतं तेव्हा त्यांची भाषा, तेव्हा त्यांचे रीतिरिवाज, तेव्हा त्यांच्या परंपरा, तिथली संस्कृती, त्यामधले शब्द, त्या शब्दांचा वेगळा अर्थ, वापरण्याची पद्धत, शब्द फेकण्याची, शब्द लिहिण्याची लकब, तरा, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळते. कळते म्हणजे काय होते, ते कळल्यामुळे आपण समृद्ध होतो. मित्रांनो, एखादा माणूस समृद्ध केव्हा होतो? तो अधिकाधिक साहित्य वाचेल, अधिकाधिक तो ज्ञान प्राप्त करेल, अधिकाधिक लोकांसोबत मिसळेल, राहील आणि अधिकाधिक ज्याला जास्त अनुभव मिळेल तो माणूस समृद्ध होतो. हे अनुभव साहित्यामधून मिळत असतात आणि म्हणून इतर भाषेतील, इतर जगातील इतर भाषेतील आणि आपल्याही देशी भाषेतील, जे मराठी वगळून इतर भाषा आहे त्यांच्याही भाषेतील साहित्य अनुवादित होणं आवश्यक आहे. तरच आपला अधिक झपाट्याने विकास होईल, आपल्या भाषेचाही विकास होईल. मित्रांनो, आपले शब्द मराठीमधले आणि इतर शब्द यांच्यामध्ये बराच फरक पडतो. सत्कार या बंगाली शब्दाचा अर्थ उत्तरक्रिया असा होतो. मराठीमधला सत्कार तर जेव्हा बंगालीमध्ये जातो तेव्हा उत्तरक्रिया असा होतो. मा असा जेव्हा मराठीमधला शब्द उच्चारतो आपण तेव्हा जपानमध्ये गेलो तर घोडा येतो. कसं होतंय हे आपल्याला कळतंय ना. चप्पू चप्पू म्हणजे बोला बोला, बोल ना, हे तेलुगूमध्ये होतं. हे कळलं पाहिजे. हे कशाने कळेल? अनुवादामुळे कळेल. आणि म्हणून अनुवाद हे झाले पाहिजे. जगामधलं जे अत्यंत महत्वाचं आणि चांगलं साहित्य आहे ते सगळं साहित्य अनुवादामुळे आपल्याला मराठीमध्ये आणता येईल आणि मराठी भाषा अधिक समृद्ध आपल्याला करता येईल. हे अनुवादाचं खास महत्वाचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, अनुवादामुळे ज्ञानभाषेमध्ये काय फरक पडतो, काय फायदे होते? तर सर्वात महत्वाचा फायदा की एखादी भाषा जर आपल्याला ज्ञानभाषा करायची असेल, एखादी भाषा जर आपल्याला ज्ञानभाषा करायची असेल तर त्या भाषेमध्ये मोठ्या प्रमाणात साहित्य अनुवादित झालं पाहिजे. कारण त्या माणसाला, ज्या माणसाला ज्ञानी व्हायचं असेल त्या माणसाला इतरही भाषांचं, इतरही समाजाचं, इतरही देशांचं ज्ञान असलं पाहिजे. म्हणजेच त्या भाषेच्या कक्षा रुंदावल्या गेल्या पाहिजे. अनुवादामुळे काय होतं तर इतर समाजामधलं, इतर देशामधलं, इतर भाषेमधलं ज्ञान आपल्या भाषेमध्ये येतं. आणखी काय होतं तर अनुवादामुळे काय होतं की दोन संस्कृतीमधलं देवाणघेवाण वाढतं.
आदानप्रदान वाढतं, भाषिक संप्रेषण होतं, भाषिक आदानप्रदान होतं. आणि काय होतं की तुम्ही भाषेचा व्यापार करू शकता, भाषेची देवाणघेवाण करू शकता अनुवादामुळे. मित्रांनो, जर आपली भाषा समृद्ध करायची असेल, आपल्या भाषेला ज्ञानभाषेचा दर्जा मिळवायचा असेल, आताच आपल्या मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळालेला आहे. ती मराठी भाषा प्रत्येक कार्यालयामधून, प्रत्येक कामामधून जर मराठी भाषेतून कार्य करायचं असेल तर ती ज्ञानभाषा झाली पाहिजे. आणि मग ज्ञानभाषा होण्यासाठी तिच्यामध्ये अनेक भाषेंमधलं ज्ञान आलं पाहिजे, ते फक्त अनुवादामुळे येईल. मित्रांनो, एखाद्या भाषेचा केवळ पोकळ अभिमान असून चालत नाही, तर कोणतीही भाषा जिवंत केव्हा राहते, कोणतीही भाषा वाढते केव्हा? माझी मराठी बोलू कौतुके एवढ्यानं होत नाही, तर प्रत्यक्षात जेव्हा आपण बोलू, संवाद साधू, तेव्हा ती भाषा वाढते. मित्रांनो, केवळ पाटी लिहिल्याने भाषा जिवंत राहत नाही, तर ती बोलल्याने, समाजात वापरल्याने ती भाषा जिवंत राहते. समाजात वापरताना तिचा अभिमान आपल्याला वाटला पाहिजे, म्हणूनच तर आपण वापरू ना, तेव्हा ती भाषा जिवंत राहते. केवळ पुस्तकं लिहिल्याने, तुम्हाला माहित आहे की अलीकडे मोठ्या प्रमाणात पुस्तकं निर्माण होते आहे, पण तरीही मराठी भाषा मरते आहे असाही सूर निघते आहे. मग पुस्तकं जर एका मोठ्या प्रमाणात निघते आहे, मग मराठी भाषा कशी मरते आहे? मित्रांनो, प्रत्यक्षात मराठीचा वापर किती आहे? त्या वापरामागे अभिमानाची बाब आहे का? अभिमान वाटतो का? जेव्हा आपण प्रत्यक्षात भाषेचा वापर करू, लिहू, वाचू, तेव्हा खऱ्या अर्थानं भाषा ही जिवंत राहते. केवळ भाषा ग्रांथिक भाषा झाल्याने जिवंत राहत नाही. संस्कृत भाषा आज ग्रांथिक भाषा झालेली आहे, तिचे बोलणाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे, म्हणून तिची आता ती संकुचित झालेली आहे, ती कमी झालेली आहे, तिचा बोलणारा वर्ग कमी झालेला आहे. मराठीचा बोलणारा वर्ग जर जास्त असेल तर मराठी भाषा अधिक समृद्ध होईल, जिवंत राहील. भाषेच्या जडणघडणीमध्ये अनुवादाचा हा अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाचा वाटा असतो, योगदान असतो. म्हणून अनुवाद म्हणजेच समांतर शब्द, भाषांतर हे आपल्याला झालं पाहिजे. जर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून जर इतर भाषांतील शब्द, इतर भाषांमधील साहित्य जर अनुवाद करण्याची प्रक्रिया झाली असती, रामदास भटकळे म्हणतात की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जर लगेच इतर समाजामधील, इतर भाषांमधील साहित्य अनुवाद करण्याची जर प्रक्रिया झाली असती तर आज आपल्याकडे मोठ्या प्रमाणात अनुवादक निर्माण झाले असते आणि मराठी भाषा आहे त्यापेक्षा अधिक समृद्ध झाली असती.
मराठी भाषा समृद्ध होण्यामध्ये अनुवादाचं अत्यंत महत्वाचं आहे योगदान असतं, हे रामदास भटकळ आणि आपल्यालाही माहीत आहे.